ठाण्यामध्ये रिमझिम पावसाची हजेरी. पावसाचा जोर वाढल्यास सखोल भागामध्ये पाणी साचण्याची शक्यता आहे. प्रशासन सध्या सतर्क झालंय. सलग दोन दिवसांपासून malshiras तालुक्यामध्ये जोरदार पावसाची बॅटिंग. पावसामुळे सतरा बंधारे तुडुंब भरून वाहू लागले. washim जिल्ह्यामध्ये पावसाची धुवाधार बॅटिंग. पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान. हातातोंडाशी आलेला घास हिरावल्यामुळे शेतकऱ्यांवरती उपासमारीची वेळ. सलग तेराव्या दिवशी सुद्धा monsoon पूर्व पावसाची हजेरी. पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. latur जिल्ह्यामध्ये मागच्या दहा दिवसांपासून पावसाची दमदार हजेरी. पावसामुळे जिल्ह्यामधल्या अनेक भागामधल्या शेतीच्या पिकांचं नुकसान झालंय, तर पावसामुळे नदी नाल्यांना पूर आलाय. monsoon पूर्व पावसाने धडगाव तालुक्यामधल्या उदय नदीला पूर आलाय. पुलाचं काम अर्धवट असल्यामुळे नागरिकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. solapur बीड महामार्गावरती धावणाऱ्या बसचे भर पावसामध्ये वायपर आणि हेडलाईट बंद. बस चालवताना ड्रायव्हर आणि महिला कंडक्टरची तारेवरची कसरत. नागरिकांचा जीव मुठीत घेऊन प्रवास, प्रशासनाचं दुर्लक्ष. solapur जिल्ह्यामध्ये दुसऱ्याही दिवशी पावसाच्या सरी कायम. पंढरपूर, सांगोला, करमाळा, माढा, malshiras या सगळ्या तालुक्यांमध्ये पावसाचा जोर वाढला. chandrapur मधल्या ब्रह्मपुरी तालुक्यामध्ये अवकाळी पावसामुळे शेतामध्ये ठेवलेल्या धान पिकाचं मोठं नुकसान. हातातोंडाशी आलेला घास हिरावल्यामुळे शेतकरी हवालदिल. दिल्लीमध्ये पुढच्या काही तासामध्ये मुसळधार पाऊस. हवामान विभागाने इशारा दिलाय. सतर्कता बाळगण्याचं आवाहन. भारतात.